नमस्कार मित्रांनो, Smartlearn-edu या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण Geography MCQ भाग 6मध्ये हवामान यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी खालीलपैकी किती आहे? पर्याय आहे 58%, 65%, 85% आणि 95%. तर उत्तर आहे 85%. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या पर्जन्य प्रदेशात जलसिंचन व्यवस्था असली पाहिजे? पर्याय आहे 75 सेंटीमीटरपेक्षा कमी, 100 ते 200 सेंटीमीटर, 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त आणि वरीलपैकी कोणतेही नाही. तर उत्तर आहे 75 सेंटीमीटरपेक्षा कमी. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या घटकाचा परिणाम होतो? पर्याय आहे भौगोलिक स्थान व अक्षवृत्तीय विस्तार, मोसमी वारे, प्राकृतिक रचना आणि उन्हाळ्यातील हवेची स्थिती. तर उत्तर आहे प्राकृतिक रचना. 4 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? पर्याय आहे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण. तर उत्तर आहे पश्चिम महाराष्ट्र. 5 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? पर्याय आहे महाबळेश्वर, माथेरान, लोणावळा आणि आंबोली. तर उत्तर आहे आंबोली. 6 नंबरचा प्रश्न आहे, वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर करतात? पर्याय आहे ॲनिमोमीटर, सायनोमीटर, ॲक्टिनोमीटर आणि क्लायनोमीटर. तर उत्तर आहे ॲनिमोमीटर. 7 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटकावर हवेचे बाष्पधारण करण्याची क्षमता अवलंबून असते? पर्याय आहे हवेचा दाब, तापमान, वाऱ्याची दिशा आणि सूर्यप्रकाश.
तर उत्तर आहे तापमान. 8 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये गडगडाटी वादळे ही मान्सूनपूर्व काळात आणि नैऋत्य मान्सूनच्या सुरुवातीच्या काळात या महिन्यात जास्त येतात. पर्याय आहे एप्रिल आणि जुलै, एप्रिल आणि मे, मे आणि जून, जून आणि जुलै. तर उत्तर आहे मे आणि जून. 9 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? पर्याय आहे अलिबाग, पुणे, कोल्हापूर, नागपूर. तर उत्तर आहे नागपूर. 10 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? पर्याय आहे माथेरान, आंबोली, रामटेक आणि लोणावळा. तर उत्तर आहे आंबोली. 11 नंबरचा प्रश्न आहे, कोकणात आर्द्रतेचे प्रमाण नेहमी जास्त असण्याचे कारण कोणते? पर्याय आहे जास्त पर्जन्य, सागर किनारा, उष्णकटिबंधीय सदाहरित वर्षावने आणि पश्चिम घाट. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.